अशी आहे की फडणवीस साहेबांवर नाहक आरोप करणाऱ्यांना ही एक चपराक आहे आणि त्याच्यामुळे त्याचं उत्तर विरोधी पक्षाला मिळालं. आपण काही काळाखाली का होईना सत्तेवर आल्यानंतर दुसऱ्यांना कमीपणा दाखवायचा, त्यांच्यावर आरोप करायच्या, या प्रवृत्तीला सुद्धा मिळालेली ही चपराक आहे. आज फडणवीस साहेब अतिशय चांगली कामगिरी करून जपानहून परत येत आहेत. त्यांचं स्वागत करताना आम्हाला अतिशय आनंद होतोय आणि अशा आनंदाच्या प्रसंगामध्ये त्यांच्यावर असलेल्या आरोपसुद्धा त्याच्यामधून त्यांना क्लीन चिट दिलेली आहे आणि खऱ्या अर्थाने महाराष्ट्रासाठी त्यांनी जी कामगिरी केली आज जपानला जाऊन त्या स्वागताच्या दृष्टीने एक चांगली सुरुवातसुद्धा इथं झालेली आहे असं मी समजतो.
सर
शरद पवार म्हणतायत की अ, राज्यामध्ये जनमत जे आहे ते बदलतंय, परिवर्तनाची भावना जी आहे ती निर्माण झालेली आहे, म्हणून निवडणुका ज्या आहेत त्या घेतल्या जात नाहीत असं शरद पवारांनी म्हटलं.
मुळात महाराष्ट्रात तर सध्या निवडणुका नाही आहेत, आहेत त्या कॉर्पोरेशन आणि जिल्हा परिषदेच्या आहेत. निवडणूक आयोग या संदर्भात योग्य तो निर्णय घेईल, परंतु हे सगळ्या मॅटर्स कोर्टामध्ये आहेत. कोर्टाचे ज्यावेळेला आदेश होतील त्यावेळेला निवडणुकासुद्धा होतील आणि त्याच्यामुळे विनाकारण लोकांची दिशाभूल करायची हा प्रकार महाराष्ट्रामध्ये जो चाललेला आहे, मी पवारसाहेबांच्याबद्दल म्हणत नाही, सगळीच लोकं जे काय आज बोलतायत हे लोकांची दिशाभूल करण्यासाठी बोलतायत आणि त्याच्यापासून महाराष्ट्राच्या जनतेने सावध राहावं एवढंच मी त्यांना सांगतो.
ठीक.